सबके लिए मिला नहीं हाँ。दिया थी थी हाँ था, था है आज बता ही कि आप बारिश के आने लायक हैं बारिश सात मार्च पुलिस विभाग का पंडाल ले रहे हैं और हमारे तकिया ने देखा आज बता दिया है आने तेजमती आने लायक है कि ये एप्लीकेशन जब भी होते हैं तारीख कुछ साल के अंतर चीज़ �

ठिकाणी बाकीच्या गाड्या या काढलेल्या बाहेर कारण प्रक्रिया सुरू आहेत ही जी नोटीस आहे ही या आहे त्यामध्ये आज दुपारी एक वाजता मॅटर लागत आहेत आमचे जे अॅडव्होकेट आहेत त्याच्यामध्ये आशिष गायकवाड असतील सुदय पाटील असतील शेकारे साहेब असतील श्रीराम पिंगळे असतील

आता कसं आहे की पोलिसांनी ही बजावल्यानंतर कोर्टामध्ये आम्ही आणि प्रक्रिया आहे त्याच्यासाठी सर्व व्यक्तींमध्ये आमचे काम करत आहेत जर परिस्थिती आपण बघितली तर एक हलवण्याच्या परिस्थितीमध्ये आता नाही सतत आज पाच पाच दिवस त्यांचा आहे अंग पाण्याची गेले आहेत